वाढदिवस असल्याने घरात आनंदी वातावरण. मित्रमैत्रिणींना घरी बोलवलेले, घरात सगळी तयारी झालेली. केक घेऊन येते म्हणून ती घराबाहेर पडली आणि पुढे काय घडलं पहा. त्याआधी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. शुक्रवारी रात्री 9 वाजताची वेळ. जवानराम मंगलराम जाट हे CRPFमध्ये पोलीस निरीक्षक म्हणून कार्यरत आहेत. तेथेच ते व त्यांचे कुटुंब राहते. त्यांची मुलगी अन्नू जाट वय 14 ही येथील माउंट लिटेर स्कूलमध्ये इयत्ता 8वीमध्ये शिक्षण घेत होती. अन्नूचा शुक्रवारी वाढदिवस होता, त्यामुळे सकाळपासूनच त्यांच्या घरात आनंदाचे वातावरण होते. रात्रीच्या वेळी मित्रमैत्रिणींना बोलावून केक कापत हा वाढदिवस साजरा केला जाणार होता. काही मित्रमैत्रिणी तिच्या घरी जमले होते. अन्नू केक घेऊन येण्यासाठी वडील जवानराम यांच्यासोबत मोटारसायकलवरून बसून घराच्या बाहेर पडली. येथील 5 नंबर चौकातून तिने एका बेकरीतून केक घेतला. नंतर मांजरा कारखान्याच्या प्रवेशद्वाराजवळ समोरून येणाऱ्या मोटरसायकलने जाट यांच्या मोटरसायकलला जोरदार धडक दिली. यात अन्नू खाली पडली. त्याचवेळी उसाने भरलेला एक ट्रॅक्टर जवळून जात होता. या ट्रॅक्टरचे एक चाक तिच्या अंगावरून गेले. यात तिचा जागीच मृत्यू झाला. या घटनेबाबत अन्नूच्या घरी काहीच माहिती नव्हती. घरातून लवकर या, सर्व वाट पाहत आहेत असा फोन गेल्यानंतर घरी हा सर्व प्रकार कळाला. त्यानंतर जाट कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे.